रमजान महिन्याचा दुसरा अशरा दहा दिवसांचा कालखंड अशरा म्हणून ओळखला जातो, आता सुरू झाला आहे. दैनंदिन दिनक्रम आता स्थिर झाला आहे. उन्हाळ्याचा त्रासही काही अंशी अंगवळणी पडला आहे. पूर्वी मंदिरे, मशिदे या कच्च्या होत्या, मात्र भक्ती करणारे भक्त पक्के होते. आता खूप बदल झालाय. रात्रीच्या नमाजमध्ये स्लबमध्ये होणाऱ्या उकाड्याची तीव्रता कमी करण्यासाठी मशिदींमधून कूलरची व्यवस्था तातडीने करण्यात येत आहे. प्रार्थना करतानाही आरामात विनात्रास करण्याची प्रवृत्ती वाढत आहे. आपण उन्हाळ्याची थोडीशी तीव्रता सहन करू शकत नाही, मग जे रात्रदिवस भट्टीसमोर उभे राहून कार्य करतात ते कसे सहन करीत असतील, त्यांची जाणीव या निमित्ताने सर्वांना होत असेल. रमजान महिन्यातील रोजे म्हणजे केवळ उपाशी राहणे नव्हे, संयम निर्मिती हा देखील रोजाचा स्थायी भाव आहे. म्हणूनच रमजानला सब्र का महिना असेही म्हटले जाते. रमजानमध्ये उपवास सुरू केल्यानंतर आपण स्वतःच काही बंधने लादून घेत असतो. एकदा पहाटे सहरी खाण्याची वेळ संपल्यानंतर सूर्यास्तापर्यंत काहीही न खाण्याचा निश्चय स्वतःच करीत असतो. ही स्वयंशिस्त आपल्यामध्ये संयम निर्माण करते. उपवास केल्याने भुकेल्याची अवस्था, तहानलेल्यांची व्याकुळता याची जाण आपल्यात निर्माण होते. ज्यांना वेळेवर खायला अन्न मिळत नाही त्यांची काय अवस्था होत असेल याची जाणीव निर्माण होते. जे तहानलेले असतात त्यांच्याप्रती सहानुभूतीची भावना निर्माण होते. आपल्याला सर्व सुखे प्राप्त आहेत, परंतु या जगात जे दीन आहेत, गरीब, अनाथ आहेत ते आपले जीवन कसे जगत असतील याची जाणीव रोजामुळे निर्माण होते. एकदा रोजा धरल्यानंतर सायंकाळपर्यंत आता काहीही सेवन करायचे नाही, अन्यथा ईश्वर नाराज होईल ही भीती मनात बाळगून आपण मगरीबची वेळ होण्याची आतुरतेने वाट पाहत असतो. अकरा महिने मगरीब आपली वाट पाहत असते, पण या महिनाभर आपण मगरीबची प्रतीक्षा करीत असतो. एक मिनिट जरी इफ्तारला वेळ असेल व आपल्याला कितीही तहान लागलेली असली तरी आपण समोरच्या पाण्याच्या ग्लासला हात लावित नाहीत. स्वयंशिस्तीचे यापेक्षा दुसरे उदाहरण शोधूनही सापडणार नाही. समाजातील जे गरजू घटक आहेत त्यांच्या गरजांची जाणीव व्हावी व या गरजा पूर्ण करण्याची भावना आपल्यात निर्माण व्हावी हा रोजाचा मूळ उद्देश आहे. रोजाच्या माध्यमातून ईश्वरी आदेशांचे पालन करून आपले वर्तन सदाचारी करण्याबरोबरच आपल्या स्वच्छंदी आचरणाला लगाम घालून स्वतः स्वतःवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न रोजेदार हा करीत असतो. common news कार्यकारी संपादक सलीम खान पठाण.
अशाच प्रकारचे रोज रमजान महिन्याचे महत्त्व विशद करणारी मालिका common news च्या माध्यमातून रोज प्रसारित करण्यात येत आहे. तरी कुठलाच भाग न चुकता आपल्यापर्यंत पोहोचत राहावा यासाठी आत्ताच common news channel subscribe करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच याबद्दल आपल्याला काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.